निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या कोकणात अनेक ठिकाणी नयनरम्य आणि निसर्गरम्य ठिकाणे आहेत. त्यातीलच एक म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील कोयना अभयारण्यालगत असणारा सह्याद्रीच्या कुशीतील रघुवीर घाट. गेल्या आठवड्यापासून पावसाला सुरुवात झाल्याने या घाटातील दृश्य पाहून जणू काही स्वर्गच पृथ्वीवरती अवतरल्याचा भास होत आहे. पाहूयात याचाच एक स्पेशल रिपोर्ट. रत्नागिरी जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घालणारा खेडमधील हा रघुवीर घाट अनेक कारणाने प्रसिद्ध आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणारा कोयना अभयारण्यातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात असणारा घाट म्हणजे पृथ्वीवरील जणू स्वर्गच आहे. गेल्या आठवड्यापासून चांगला पाऊस पडत असल्याने या घाटात धबधबे वाहू लागलेत. नजर जाईल तिथपर्यंत हिरवळ, दाट धुके आणि अधूनमधून दिसणाऱ्या इंद्रधनुष्याने या ठिकाणी जाण्याचा मोह कोणालाच आवरणार नाही असं होणार नाही. हजारो लोक आपल्या कुटुंबियांसह या घाटात निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी येत असतात. या घाटात केवळ पर्यटकच नाही तर जैवविविधतेचा अभ्यास करण्यासाठी व इतिहास संशोधकांसाठी देखील हा घाट खुणावत आहे. कारण ह्या घाटात केवळ डोळ्याचे पारणे फेडणारे नजारेच नाहीत तर अनेक ऐतिहासिक गोष्टी देखील या घाटामध्ये आहेत.
जे बर्ड वॉचर्स असतील किंवा पक्षी निरीक्षक असतील, खास करून त्यांना ही पर्वणी आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला पाहायला मिळतील, पशु पाहायला मिळतील. त्यासाठी खास तुम्ही इकडे आलं पाहिजे. हा घाट या निसर्गाचा आणि सौंदर्याचा आस्वाद तुम्ही घेतला पाहिजे. पण हे करत असताना हे सौंदर्य पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळावं, ही नजाकत पुढच्या पिढीसाठी आपण हा अमूल्य ठेवा ठेवायला हवा. यासाठी प्रशासनानं काही केलेले जे नियम आहेत त्याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे, त्या नियमांची जपणूक आपण केली पाहिजे. कसं आहे, जसं निसर्गाचं सौंदर्य आहे तसं निसर्गाचं दुसरं रूप हे रौद्र आणि विघातक देखील आहे. जर तुमच्या हातून एखादी जरी चूक झाली तर ते जीवावर बेतू शकतं. त्यामुळं या या निसर्गाचा आस्वाद घ्या आणि प्रशासनानं केलेले जे काही नियम आहेत त्याचं आवर्जून पालन करा. खास करून प्लास्टिक असेल, कचरा असेल किंवा काही बॉटलच्या काचा वगैरे इथं फोडून टाकण्याचे काही प्रकार आहेत, या कोटीला या गोष्टींना कुठेतरी पायबंद बसला पाहिजे आणि हे आपल्याच हातात आहे. हे करत असाल तरच आपल्याला पुढच्या पिढीला हे निसर्ग सौंदर्य जपता येईल.
नमस्कार, हे खेडमधलं रघुवीर घाट स्पॉट आहे आणि ह्या स्पॉटमध्ये दरवर्षी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो पावसाळ्याची, की ह्या एकदा कधी पावसाळा चालू होतोय, कधी इथले धबधबे चालू होतात. निसर्गरम्य धबधबे बघण्यासाठी आम्ही दरवर्षी ह्या स्पॉटला येतो. हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील असं उंच आणि नैसर्गिक आणि खूप निसर्गरम्य असं स्पॉट आहे. हा इथं ह्या ह्या रस्त्याच्या ह्या स्पॉटच्या पुढे वरती गेल्यानंतर सातारा जिल्ह्याची हद्द चालू होते आणि खाली रत्नागिरी जिल्ह्याची हद्द आहे आणि हा एरिया व्याघ्र प्रकल्प म्हणून पण ह्याला मान्यता आहे. आणि हा स्पॉट बघण्यासाठी खेड पासून, खेडच नाही तर खेड आसपासल्या गावात, तालुक्यातले आणि पुण्या मुंबईची सुद्धा माणसं ह्या स्पॉटला येतात आणि ह्या इथल्या निसर्गरम्याचा खूप आस्वाद घेतात.
खेडमधील या निसर्गरम्य घाटाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे या घाटात धबधब्यांशेजारी आणि डोंगर कपारीत आढळणारे लाल खेकडे. हे लाल खेकडे दुर्मिळ असून जागतिक दुर्मिळ जातीच्या खेकड्यांमध्ये या खेकड्यांना दोन हजार अठरामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. या लाल खेकड्यांना पाहण्यासाठी राज्यभरातून लोकांची गर्दी होते. या घाटातून दिसणारे जलाशय, उंच उंच पर्वतरांगा, धबधबे, दुर्मिळ जातीच्या लाल रंगाची खेकडी आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि कोयना अभयारण्य मनाला अक्षरशः भुरळ घालतं. याच घाटाला जोडणारी पर्वतगड, महिमानगड, नागेश्वरी तसेच जावळीचे खोरे असल्यामुळे या ठिकाणी असंख्य पर्यटक महाराष्ट्रातून येतात. एकंदरीतच जर पाहिलं तर निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या आणि जैवविविधतेने नटलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील हा रघुवीर घाट संपूर्ण कोकणातील पर्यटकांचं सध्या आकर्षण ठरलेलं आहे.